कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
एकस्तरीय वेतन श्रेणीच्या लाभासाठी निवृत्त कर्मचारी न्यायालयात जाणार आहेत. मुंबई विमानतळावर ब्रिटिश एनआरआय डॉक्टरला अटक केली आहे. 300 एकर शेती वन्यजीवांच्या सावलीत आहे. बांगलादेशातील जमाते इस्लामीने हिंदूंना उघडपणे धमकी दिली आहे. मुकेश अंबानी व्हेनेझुएलाचं कच्चं तेल खरेदी करणार आहेत. पाक गोलंदाज झमानच्या शैलीवर वॉर्नरकडून शंका झाली आहे. करण कुंद्राला ट्रोल केलंय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 11 जानेवारी, वार रविवार. तुम्ही ऐकत आहात देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे निवृत्त कर्मचाऱ्यांची. एकेरी वेतन श्रेणीचा मुद्दा उपस्थित करत निवृत्त कर्मचारी संघटनेच्या शिष्टमंडळाने जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि मुख्य लेखा आणि वित्त अधिकारी यांना निवेदन सादर केलं. निवेदनात सर्व पात्र लाभार्थ्यांना एकेरी वेतन श्रेणीचा लाभ देण्यात यावा अशी मागणी करण्यात आली होती, कारण अजूनही काही कर्मचारी या लाभापासून वंचित आहेत. या संदर्भात जिल्हा परिषदेच्या सीईओंनी सर्व गट शिक्षण अधिकाऱ्यांना पत्र लिहून त्यांच्याकडून देणी वसूल करून यादी प्रकाशित करण्याचे निर्देश दिले होते. परंतु आजपर्यंत कोणत्याही गट शिक्षण अधिकाऱ्यांनी अशी यादी सादर केलेली नाही. हे सीईओंच्या आदेशांचं उल्लंघन असल्याचा आरोप संघटनेने केलाय. या पार्श्वभूमीवर संघटनेच्या बैठकीत असा ठराव मंजूर करण्यात आला की जर चालू महिन्याच्या आत या मुद्द्यावर ठोस कारवाई झाली नाही तर निवृत्त कर्मचारी संघटना न्यायालयात जाईल. जिल्हा समितीने सर्वांना आश्वासन दिलं की प्रलंबित बाबींवर येत्या जिल्हा पेन्शन न्यायालयात चर्चा केली जाईल. शिक्षण अधिकारी आणि जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी एकल स्तरीय वेतन श्रेणीच्या मुद्द्याकडे लक्ष न दिल्याबद्दल नाराजी व्यक्त करून संघटनेने न्यायालयात जाण्याचा निर्णय घेतला. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे लेखक आणि डॉक्टर संग्राम पाटील यांची. लंडन स्थित अनिवासी भारतीय लेखक आणि डॉक्टर संग्राम पाटील यांना मुंबई विमानतळावर उतरताच पोलिसांनी ताब्यात घेतलं. डॉक्टर पाटील हे सोशल मीडियावर केंद्रातील मोदी सरकार विरुद्ध स्पष्ट मतांसाठी आणि टीकात्मक भूमिकेसाठी ओळखले जातात. सरकार विरुद्ध त्यांच्या सततच्या सक्रियतेमुळे त्यांच्यावर ही कारवाई करण्यात आल्याचा अंदाज वर्तवला जातोय.
कोविड-19 महामारीच्या काळात डॉक्टर संग्राम पाटील यांनी लक्षणीय लक्ष वेधलं. त्यांनी यूट्यूबद्वारे लोकांना वैद्यकीय मार्गदर्शन केलं. ते एक सक्रिय सामाजिक कार्यकर्ते देखील आहेत. मानवाधिकार कार्यकर्ते अधिवक्ता असीम सरोदे यांनी सोशल मीडिया पोस्टद्वारे त्यांच्या अटकेची माहिती सार्वजनिक केली. ते म्हणाले, चांगल्या वर्तनाच्या जामीनपत्रावर स्वाक्षरी करून आणि काही अटी लादल्यानंतर पोलीस त्यांना सोडतील अशी शक्यता आहे. आम्ही कायदेशीर मदत करण्यास तयार आहोत, परंतु कोणत्याही राजकीय दबावाखाली पोलिसांनी त्यांच्या अधिकारांचा गैरवापर करू नये. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे लोअर वर्धा प्रकल्पाची. लोअर वर्धा प्रकल्पामुळे बाधित झालेल्या आदिवासी शेतकरी कुटुंबांना उदरनिर्वाहाच्या गंभीर संकटाचा सामना करावा लागतोय. या शेतकऱ्यांची सुपीक शेतीयोग्य जमीन आर्वी तहसीलच्या मौजा मांडला परिसरात आहे, जी घनदाट जंगलांनी वेढलेली आहे. ही जमीन गावापासून अंदाजे 5 किलोमीटर अंतरावर आहे. वाघ आणि इतर हिंसक आणि उपद्रवी वन्य प्राण्यांच्या भीतीमुळे गेल्या 25 ते 30 वर्षांपासून शेतकरी या जमिनीवर शेती करू शकत नाहीत. बाधित शेतकरी एकमताने मागणी करत आहेत की त्यांची जमीन सरकारकडून जप्त करावी. सरकार किंवा वन विभागाची शेती जमीन गावाजवळ सुरक्षित ठिकाणी उपलब्ध करून द्यावी. त्यांच्या हताश याचना सरकार आणि प्रशासनापर्यंत पोहोचतील का, असा प्रश्न शेतकऱ्यांना पडलाय. पिपरी सालोद हिरापूर येथील रहिवासी आणि लोअर वर्धा प्रकल्पामुळे बाधित झालेले आदिवासी शेतकरी श्रीधर गणपत उईके यांनी त्यांच्या कुटुंबाच्या भीषण परिस्थितीबद्दल सरकार आणि प्रशासनाकडे वारंवार आवाहन केलंय, परंतु त्यांना कोणताही दिलासा मिळाला नाही. आता त्यांनी अनिश्चित काळासाठी उपोषण करण्याची धमकी दिली आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे बांगलादेशची. जमाते इस्लामी या कट्टरपंथी गटाने बांगलादेशमध्ये शकरैन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मकर संक्रांतीच्या प्रमुख हिंदू सणाला लक्ष्य केलंय. या गटाने या प्रसंगी संगीत वाजवणे, पतंग उडवणे किंवा कोणत्याही प्रकारचा सार्वजनिक उत्सव आयोजित करण्याविरुद्ध कठोर कारवाई करण्याचा इशारा दिलाय. या आदेशामुळे हिंदू बहुल भागात भीती आणि असुरक्षिततेचं वातावरण अधिकच वाढलंय. जमाते इस्लामीच्या नेत्यांनी सोशल मीडिया आणि स्थानिक घोषणांद्वारे हिंदू समुदायाला इस्लामिक मूल्यांचं उल्लंघन करण्याविरुद्ध इशारा दिलाय. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे रिलायन्स इंडस्ट्रीजची. भारताची रिलायन्स इंडस्ट्रीज व्हेनेझुएलाचं कच्चं तेल खरेदी पुन्हा सुरू करण्यासाठी अमेरिकेची परवानगी मागतंय. रिलायन्सचे प्रतिनिधी अमेरिकेच्या परराष्ट्र आणि कोषागार विभागांशी चर्चा करतायत. राष्ट्राध्यक्ष निकोलस मादुरो यांना अमेरिकेने ताब्यात घेतल्यानंतर 50 दशलक्ष बॅरल तेल पाठवण्याच्या मुद्द्यावर अमेरिका आणि व्हेनेझुएला पुढे जात असताना ही चर्चा होतीये.
कंपनीने रॉयटर्सच्या ईमेलला मंजुरीसाठी त्वरित प्रतिसाद दिला नाही. यापूर्वी अमेरिकेने रिलायन्सला त्यांच्या मोठ्या रिफायनरी प्लांटसाठी निर्बंधित व्हेनेझुएलामधून तेल आयात करण्याची परवानगी दिली होती. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा क्षेत्रातून. ऑस्ट्रेलियातील बिग बॅश या लीगमध्ये पाकिस्तानचा नवोदित वेगवान गोलंदाज झमान खान याच्या शैलीवर चकर म्हणून वारंवार आक्षेप घेण्यात आला. एका सामन्यात सिडनी थंडर संघातून खेळणाऱ्या ऑस्ट्रेलियाच्या डेव्हिड वॉर्नरने आक्रमक 82 धावा फटकावल्या, परंतु झमान खान चकर असल्याचं तो मैदानावरील पंचांच्या नजरेस आणत होता. पाकिस्तानचा वेगवान गोलंदाज शाहीन शाह आफ्रिदी जखमी झाल्यामुळे त्याच्या जागेवर झमानची निवड करण्यात आली. त्याचा हा पहिलाच सामना होता. गोलंदाजीची शैली संशयास्पद असतानाही त्याच्या विरुद्ध 3 षटकात 32 धावा चोपण्यात आल्या. मात्र हा सामना झमान खेळत असलेल्या ब्रिस्बेन हिट संघाने जिंकला. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे अभिनेता करण कुंद्राची. मुंबईत पार पडलेल्या एका खाजगी पार्टीतील त्याची उपस्थिती आणि शेअर झालेले फोटो यामुळे अभिनेता करण कुंद्रा चर्चेचा विषय ठरलाय. एका पार्टीत करण कुंद्रा, अभिनेत्री झरीन खान आणि तेजस्वी प्रकाश एकत्र दिसले. या पार्टीचे काही फोटो करणने स्वतः समाज माध्यमावर शेअर केले असून त्यांना त्याने शानदार रात अशी कॅप्शन दिली आहे. हे फोटो व्हायरल झाल्यानंतर प्रेक्षकांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत. एका युजरने लिहिलं, करण तेजस्वीचा बॉयफ्रेंड जरी असला तरी नेहमीच इतर महिलांसोबत व्यस्त असतो. करण कुंद्रा आणि झरीन खान यांची ओळख काही नवीन नाही. दोघांनी 2018मध्ये प्रदर्शित झालेल्या हॉरर रोमॅन्टिक चित्रपट 1921मध्ये एकत्र काम केलं होतं. त्या काळापासून त्यांच्यात मैत्री आहे. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.